सांगली रोडवरील यड्राव फाटा परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM gas कटरच्या साह्याने फोडून चोरट्यांनी 7 लाख रुपयांची रोकड लंपास केली. ही घटना बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी FS कंपनीचे असिस्टंट मॅनेजर भिकाजी संभाजी लिमकर, वय 44, राहणार उचगाव, तालुका करवीर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी सांगली रोडवरील यड्राव फाटा परिसरात गौतम कांबळे यांच्या मालकीच्या गाळ्यात स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM आहे. बुधवारी पहाटे 2:30 ते 3:15 या कालावधीत चोरट्यांनी हे ATM gas कटरच्या साहाय्याने उचकटून ते तोडून त्यातील रोकड लंपास केली. त्यामध्ये 100 रुपयांच्या 1126 म्हणजे 1,12,600, 200 रुपयांच्या 786 म्हणजे 1,57,200 आणि 500 रुपयांच्या 852 म्हणजे 4,26,000 रुपये अशी एकूण 6,95,800 रुपयांची रोकड चोरली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्यासह वरिष्ठांनी घटनास्थळी भेट देत सूचना केल्या. वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या या घटनेने तपासाची चक्रे गतिमान झाली असून घटनास्थळी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते.